कलावंत न्याय हक्क समितीच्या वतीने महापुरुषांचे संयुक्त जयंतीचे आयोजन. नामदार छगन भुजबळ यांच्यासह राजाभाऊ वाजे यांनी केले अभिवादन. नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शालिमार येथे संयुक्त जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या थोर महामानवांची संयुक्त जयंती भारत सरकार मान्यताप्राप्त अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती या राज्यव्यापी कलावंत संघटनेच्या वतीने मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. याप्रसंगी महाराष्ट्राचे लाडके अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, माननीय आमदार राजाभाऊ वाजे, नाशिकचे माजी आमदार वसंतभाऊ गीते, नाशिकचे माजी महापौर अशोकभाऊ दिवे, नाशिकचे माजी महापौर विनायकभाऊ पांडे, संकल्पित RPI नेते प्रकाश पगारे सर, समता परिषदचे प्रवक्ते बाळासाहेब कर्डक, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते योगेश निसाळ, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अनिताताई जगताप, सामाजिक कार्यकर्ते संपत जाधव आदी विशेष प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुप्रसिद्ध गायक सोमनाथ गायकवाड यांनी केले. महामानवाच्या जयंतीनिमित्त यशस्वी आयोजनासाठी जयंती उत्सव अध्यक्ष साहेबराव नेताजी पवार, जयंती उत्सव समिती कोषाध्यक्ष डॉक्टर बलराज आहेर, संघटक संगीतकार जगदीश सोनवणे, गायक राजन गायकवाड, प्रकाश पर्व फाउंडेशन सचिव कवी भाऊ केदारे, जिल्हा कार्याध्यक्ष सौ रोहिणीताई जाधव, सौ अनिता रणशेवरे, ST कामगार नेते भीमराव शिंदे, पत्रकार रावसाहेब डोके आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी लाईफलाईन रक्त केंद्र यांच्या विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक कलावंत व कार्यकर्त्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान देखील केले. अभिवादन प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गायकवाड, आंबे दिंडोरी, अभिनेते रमेश जाधव, मास्टर राजू जाधव, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय तांबे, पेंटर विनोदभाऊ उईके, जयश्री जाधव, कवी गायक गौतम पगारे, राज्य संघटक सुनंदा मांडके, राजनंदिनी अहिरे, रेखाताई शेलार, ठाणे जिल्हाध्यक्ष कवी मिलिंद आहेर, शाहीर माधव गायकवाड, मंडप decorator Akhil Shaikh, Saif Shaikh, sound system Vinod Pille, श्रमिक हॉकर्स संघटनेचे जयेश सूर्यवंशी, राजाभाऊ सूर्यवंशी, ललित करपे आदींसह फुले शाहू आंबेडकर चळवळीतील अनेक विचारवंत व कार्यकर्ते आणि कलावंत साहित्यिक बहुसंख्येने उपस्थित होते. याप्रसंगी राजन गायकवाड, संजय साळवे, रतन गायकवाड, विनोद राठोड, अनिल पोटे, भैयासाहेब कट्यारे, शिल्पा पगारे, मीनाताई गांगुर्डे आदींसह अनेक गायक कलावंतांनी आपली भीमबुद्ध गीते सादर करून भीम जयंतीनिमित्त महामानवांना अभिवादन केले.
चरणावरती विजयादशमी दिनी, दीक्षा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी, मंगल दिन तो जनी.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं आपण सगळे फार मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करीत आहात. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. बाबासाहेब आंबेडकरांचे
हक्क समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही महामानवांची संयुक्त जयंतीच्या निमित्ताने आज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम इथे साजरा केला. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. मी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि वंचित आणि शोषित समाजाच्यासाठी आपण जे कार्य करत आहात त्यांच्यासाठी आपले सर्वांचे अभिनंदन.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, नाशिक.